Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीने लोणचं कसं घालायचं तेही घरचा मसाला वापरून ती रेसिपी आज आपण पाहणार आहे. अगदी सोपं आहे आणि सगळे मसाले आपण घरी तयार करणार आहे आणि मग हे लोणचं घालणार आहे. तर ह्यासाठी पहिले आपण कैऱ्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि नंतर त्या व्यवस्थित कापून त्याही सुकवून घ्यायच्या उन्हामध्ये. अगदी एक पूर्ण दिवस त्याला उन्हामध्ये सुकवायचे, त्याचं पूर्ण मॉइश्चर गेलं पाहिजे, कोरड्या झाल्या पाहिजे त्याच्या खापा, इथपर्यंत त्याला आपल्याला सुकून घ्यायचे. आता एकदा कैऱ्या सुकून घेतल्या त्याचे खापा की मग त्याला आपल्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचे. हे ह्यासाठी लावायचे की नंतर ज्यावेळेस आपण लोणचं घालतो तर त्याला बुरश बुरशी आली नाही पाहिजे किंवा ते लोणचं लवकर खराब झालं नाही पाहिजे, त्यासाठी भरपूर हळद आणि मिठाचा वापर करायचा इथे आपल्याला. तर आता इथे आपण कैऱ्या बाहेरनंही फोडून आणू शकतो. जर बा आपल्याला त्याच्यातला बाटा म्हणजे जर आपल्याला त्याच्यातली वरचा कैरी कुईच्या वरचं लेअर काढायची नसेल तर आपण बाहेरनंही त्या व्यवस्थित कट करून आणायच्यात. आता इथे मी फक्त तीन लोणचं कैऱ्यांचं लोणचं घालते, फक्त हे दाखवण्यासाठी की लोणचं आपल्याला कसं बनवायचं आहे. तर आता इथे सुकून घेतलेल्या कैऱ्या आहेत ह्या, एक पूर्ण दिवसभर ह्याला उन्हामध्ये व्यवस्थित सुकवले. आता ह्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आपल्याला हे सगळं मिश्रण. तर आता इथे मसाल्यासाठी आपण मोहरी घेणार आहे. इथं तुम्ही डाळही घेऊ शकता मोहरीची, तीही बाजारामध्ये अगदी इझिली अवेलेबल असते, नाही तर आपण घरगुती जर मोहरी असेल तर तीही वापरली तरी चालेल. आता इथे आपल्याला बडीशेपचा वापर करायचा. बडीशेप खूप साऱ्या प्रमाणात घ्यायचे, मेथीचे दाणे घ्यायचे, जिरं घ्यायचे. आता इथे मी सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे थोडंसं हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात प्रथम आपण मोहरी व्यवस्थित परतून घेणार आहे. मोहरी परतली की मग मेथी दाणे परतून घ्यायचे. आता हे प्रमाण तुम्हाला कितपत हवंय मसाला त्या प्रमाणात कमी जास्त करायचं आहे. आपल्या कैऱ्या किती आहेत त्या अंदाजाने आपण सगळ्या जिन्नस मोजून घ्यायचेत. तर आता इथे आपण अगदी ओबडधोबड हे वाटून घेतले, अगदी खूप फाईन करायचं नाहीये. आता इथे आपण काळी मिरी आणि लवंग आणि दालचिनी हे सुद्धा भाजून घेऊन त्याचीही बारीक मिक्सरला फिरून पेस्ट करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ, लाल तिखट आणि थोडीशी हळद परत आपल्याला ह्यामध्ये ॲड करायची आहे. हळदीने आपलं लोणचं व्यवस्थित राहतं आणि टिकतं. आता इथे वरूनही मी थोडीशी बडीशेप टाकली, थोडं जिरं टाकले, जेणेकरून ते दाताखाली आलं तर छान लागतं मुरल्यानंतर. आता इथे आपण एक दोन ते तीन पळ्या तेल गरम करायला ठेवले. तेल अगदी व्यवस्थित गरम होऊन द्यायचे आणि मग ह्या मसाल्यामध्ये ॲड करून मसाला एकजीव करून घ्यायचा. आणि मग नंतर हे मिश्रण थोडंसं थंड झालं की मग आपण ह्यामध्ये आपले खापा ॲड करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान असा रंग पण आलाय आणि मसाला दिसायलाही किती टेम्पटिंग दिसतोय.
आता ह्यामध्ये आपण सगळ्या कैरीच्या फोडा ॲड करून त्या व्यवस्थित एक त्याला सगळीकडनं मसाला एकसारखा लावून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपण हे लोणचं एका बरणीमध्ये, स्वच्छ बरणीमध्ये भरून सुती फडक्याने ते बांधून ठेवायचं आणि मग नंतर आपण हे मुरण्यासाठी ठेवायचं. एकदा लोणचं मुरलं आणि व्यवस्थित मुरलं गेलं की ते टिकतंही खूप दिवस आणि चवही खूप छान उतरते. मुरणे म्हणजे काय, ज्या कडक खाप आहेत त्या थोड्याशा सॉफ्ट होऊन द्यायच्या असतात आणि त्यामध्ये अगदी हा मसाला आतपर्यंत भरला जातो किंवा त्याची चव त्यामध्ये उतरते. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की ह्या पद्धतीने लोणचं ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुमचं लोणचं कसं झालं. तर आता आपण हे लोणचं भरून ठेवायचं आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. चला तर मग तुम्हीही नक्की ट्राय करा आणि हो, सबस्क्राईब करा. बाय.